महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय व मॉडर्न उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. नऊ ऑगस्ट रोजी कोलकाता येथे मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली, ती म्हणजे महिला डॉक्टरांवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या गोष्टीचा निषेध करत अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय व मॉडर्न उच्च माध्यमिक विद्यालयातील दोन हजार विद्यार्थिनींनी निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निषेध मोर्चाची सुरुवात अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय येथून झाली व उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन सांगता करण्यात आली. कोलकाता येथे घडलेल्या घटनेचा निषेध करून मुख्याध्यापिका सरिता शिवाजीराव पतंगे, शिक्षक यल्लप्पा मिटकर व विद्यार्थिनी रुपाली कामखेडे यांनी मनोगत व्यक्त केले. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नागराज यांनी.
अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी घटना म्हणजे कोलकाता या ठिकाणी एका महिला डॉक्टरावर अत्याचार झाला आणि तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला आणि त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर जगभरामध्ये निषेध केला जातो. अशाच प्रकारे आपल्या वसमत येथील अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी त्या गोष्ट गोष्टीचा निषेध करत या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. आता आपल्यासोबत अ, अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आहेत. मॅडम, आपण आपल्या विद्यालयातर्फे आता त्या गोष्टीचा निषेध करत आज या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले, काय भावना आहेत, काय सांगणार?
आमच्या या मा विद्यालयामध्ये जवळपास दीड हजार विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत आणि यांनी या घटनेचा तीव्र निषेध म्हणून एक आपलीही सामाजिक बांधिलकी भावना आणि तीव्रतेचा निषेध करत आम्ही या उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. खरं तर अतिशय निंदनीय आणि मान मानवतेला काळीमा फासणारी ही घटना इथं घडलेली आहे आणि त्याच्या भावना विचारात घेता आमच्या विद्यार्थिनींना आणि त्यांच्या पालकांना प्रश्न पडलेला आहे की आमच्या मुलींनी आता शिकावं की नाही आणि कुठं त्या सुरक्षित आहेत. जर एक महिला डॉक्टर एका हॉस्पिटलमध्ये जर तिच्यावर अशा प्रकारचा अत्याचार होत असेल तर हे खरंच कुठंतरी शासनानं विचारात घ्यायला हवं. कारण ज्या ज्या ठिकाणी नाईट ड्युट्या लेडीज करत असतात, स्टाफ असतो लेडीज स्टाफ, त्या ठिकाणी जर संरक्षण मिळत नसेल तर त्यांनी नोकरी करायची कशी? आणि ह्या भावना जर त्यांचे स्वप्न जर अशा प्रकारे अर्धवट कुस्करली जात असतील तर या ठिकाणी खरंच खूपच भारतामधल्या या भारतीय नाऱ्यांना आणि या महिला शिकाऊ पाहणाऱ्या मुलींना जी उमेद त्यांच्या मनामध्ये आहे तर ती नक्कीच इथं कुठंतरी खुंटल्या गेलेली आहे असं मला वाटते. म्हणून या सगळ्यांचा निषेध म्हणून या ज्या गुन्ह्यामध्ये जे जे गुन्हेगार आहेत जे पात्र ठरतील आणि त्यांना लवकरात लवकर शोधून त्यांना जास्तीत जास्त कडक आणि भयानक अशी शिस्त शिक्षा त्यांना व्हावी, जेणेकरून त्या शिक्षेला भिवून येणाऱ्या पुन्हा घटना पुनर्वर या घटनेची पुनरावृत्ती होणार नाही. एवढंच आम्ही या ठिकाणी या घटनेचा निषेध करत अपेक्षा व्यक्त करतो शासनाकडून की जेणेकरून अशा प्रकारच्या घटना पुन्हा होणार नाहीत. आणि त्या या उपविभागीय अधिकाऱ्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं त्याबद्दल साहेबांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नक्कीच अशी अ, अतिशय म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. सर, या ठिकाणी आपल्या विद्यार्थीकडून त्या गोष्टीचा निषेध करण्यात आला, काय भावना आहेत, काय वाटते?
आत्ताच आमच्या मॅडमनी सांगितल्याप्रमाणे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. शिकाऊ डॉक्टर महिला, तिच्यावर अत्याचार होतो आणि खून होतो. अहो, एकीकडे शासन मुलींना शिकण्यासाठी अनेक योजना तुम्ही डिक्लेअर करता आणि दुसरीकडे महिला सुरक्षितच नाही. म्हणजे समजायचं काय? आताच मुलींनी भावना व्यक्त करत असताना काय भावना व्यक्त केल्या? आम्ही शिकावं की नाही? किती अवघड गोष्ट आहे ही. अहो, आज ये जा करणाऱ्या ह्या मुली, अहो त्यांचे जे प्रश्न पाहिले तर त्यांच्या ये जा करण्यापासून तर त्यांच्या घरी जाईपर्यंतचा प्रश्न सुरक्षिततेचा आहे. आणि त्यातल्या त्यात जर अशा गोष्टी घडत असतील तर ही खूप वाईट गोष्ट आहे. आणि म्हणून आमच्या ह्या मुली, आमच्या हायस्कूलमध्ये जवळपास दीड हजार मुली, प्रायमरी आणि ज्युनियर कॉलेजच्या मुलून दीड दीड हजार मुली, अशा जवळपास तीन हजार मुली शिक्षण घेतात. आणि या मुलींना जर अशा गोष्टी जर कानावर पडत असतील, अशा जर तुमच्या दूरदर्शन टीव्ही चॅनलवरून जर दिसत असेल तर भयानक अवस्था आहे. म्हणून याचा कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे. म्हणून आमच्या ह्या भावना आहेत, ह्या भावना आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून माननीय विभागीय अधिकारी साहेबांना दिलेल्या आहेत. आम्हाला खात्री आहे की आदरणीय साहेब आमच्या ह्या मुलींच्या भावना निश्चितच शासनापर्यंत पोहोचतील. आणि जे नराधम आहेत, ज्यांनी अन्याय अत्याचार केलेला आहे, त्यांच्यावर कोणती केंद्रीय यंत्रणा लावा, त्यांचा शोध ताबडतोब करा आणि त्यांना फाशीची शिक्षा द्या. हीच एवढंच एक मागणं आहे, जेणेकरून की अशा प्रवृत्ती पुन्हा कुठेतरी समाजामध्ये वर डोकं काढून पाहणार नाहीत. आणि म्हणून या सगळ्या याच्यासाठी आमचा हा खटाटोप आहे. आमच्या मुली अतिशय सनदशीर मार्गाने या ठिकाणी आलेल्या आहेत आणि मला खात्री आहे आदरणीय साहेब आमच्या भावना शासनापर्यंत कळवतील.
धन्यवाद सर. बघितलं या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयाच्या दोन हजाराहून अधिक मुली या ठिकाणी या निषेध मोर्चामध्ये आहे. काही आपल्याकडे विद्यार्थिनी सुद्धा आहे. कसं वाटतं या घटनेकडे, काय बघता?
तर अशा जर घटना चालू राहिल्या तर आमचे आई वडील आम्हाला शिकवणंही बंद करतील. आधीच तर या चार ते पाच वर्षापूर्वी जास्त मुली शिकायल्यात आणि आतापासूनच जर हे असं चालू राहिले तर आम्ही शिकायचं की नाही, आम्ही डॉक्टर व्हायचं की नाही, या चिमुकल्यांचं काय? आता सध्या आम्ही बारावीला आहोत, जर आतापासून ह्या घटना चालू झाल्या तर आमच्या आई वडील आम्हाला शिकू देणार नाहीत की. ज्या महिला रात्री जॉब करतात त्यांचा कसं, त्यांची सुरक्षिततेसाठी सरकारने काहीतरी केलं पाहिजे. सरकार काय करतोय हा प्रश्न इथे पडलेला आहे. जर एखाद्या डॉक्टरवर अत्याचार होत असेल, समाजसेवकावर जर अत्याचार होत असेल तर आमच्यासारख्यांचं काय? आम्ही अपडाऊन करणाऱ्या मुली, आम्ही बसनं येणं जाणं करतो, आम्ही आम्ही कशा सुरक्षित आहोत हे प्रश्न इथे पडलेला आहे. ते जे- हे जे अत्याचार त्या गुन्हेगारांनी केला आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि हे अत्याचार तीन ते चार जणांनी केला असे असेही ऐकण्यात आले आहे, त्या सर्वांनाच फाशी झाली पाहिजे अशी मी विनंती करते.
नक्कीच या ठिकाणी अतिशय तीव्र भावना व्यक्त करत या विद्यार्थिनींनी आता सांगितलं की जे काय आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि एक बघायची गोष्ट म्हणजे ज्यांनी कोरोनाच्या काळामध्येच नव्हे तर ज्यांना देव म्हणणारे ते म्हणजे डॉक्टर, आणि या डॉक्टरांवर असे जर अत्याचार अन्याय होत असतील तर सामान्य जनतेचं काय, असाही या ठिकाणी प्रश्न निर्माण होत आहे. आता याच मोर्चाकडे आणि याच निवेदनाकडे हे शासन कितपत लक्ष देईल आणि त्या आरोपीला हे शासन कधी फाशीची शिक्षा करेल याकडे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी शिक्षक सचिन कोल्हे, शिवाजीराव पतंगे, बालाजी आचवले, अशोक जवळकर, पहाडे सर व सर्व शिक्षक शिक्षिकांनी मेहनत घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.